नमस्कार, कशा आहात सगळ्या? मस्त ना? मी सुद्धा मजेत आहे. आणि आज आपण बऱ्याच दिवसांनी भेटतोय, तर याचं कारण तुम्हाला माहीत होणारच आहे पुढे. आणि त्या अगोदर तुम्हाला सांगते की आज आपण तीन cake बनवतोय आणि तेही एक rainbow cake आहे, एक chocolate ट्रफल cake आहे, एक rava cake आहे. पण मी दोनच cake दाखवणार आहे. एक rainbow cake आहे हा आपला बनवतो तो, आणि दुसरा आहे तो ट्रफल cake. खूप सुंदर cake आहे त्याचे आणि अतिशय छान झाले होते. माझ्याकडे रेनबो केकचं टॉपर नसल्यामुळे मी इथे क्रीमचा हा रेनबो तयार केला होता आणि त्यासाठी वेगवेगळ्या कलरच्या विपिंग क्रीम मी तयार करून घेतल्या. सुरुवातीला एका पायपिंग बॅगमध्ये भरल्या आणि अशा पद्धतीने साईडनं हा रेनबो काढून घेतला होता. आणि जिच्यासाठी हा cake बनवतोय तिचा ड्रेस रेनबो कलरचा आहे, त्यामध्ये युनिकॉर्न्सची सुद्धा डिझाईन आहे आणि तसाच cake आपल्याला बनवायचा आहे. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो याचं कारण म्हणजे गौरी गणपतीचे सण आणि मध्येच बड्डे वगैरे आणि खूप साऱ्या केकच्या ऑर्डर, त्यामुळे मला शूटिंग घ्यायला वेळ मिळायचा नाही, एडिटिंग करायला वेळ मिळायचा नाही. आता पुन्हा एकदा रेग्युलर तुम्हाला नवनवीन cake पाहायला मिळतील, नवनवीन केकचे व्हिडिओ पाहायला मिळतील. इथे आपण रेनबो काढून घेतला होता, तिथे मी एका पायपिंग बॅगमध्ये व्हाईट कलरची विपिंग क्रीम भरली आणि त्याने अशा पद्धतीने हे थोडेसे मोठ्या आकाराचे डॉट दिलेले आहेत, जेणेकरून हे ढगाचा आकार दिसेल. आता रेनबो आपला रेडी झालेला आहे. आता वरती थोडंसं डेकोरेशन करूयात. इथे आपल्याला हे गोल्डन कलरचे बॉल्स आहेत ते लावून घ्यायचे आणि त्यामुळे cake खूप छान दिसतो. त्यानंतर इथे आपल्याला युनिकॉर्न लावायचा आहे आणि तो असा मध्यभागी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक बटरफ्लायसुद्धा लावायला सांगितलं आहे, तर तो मी इथे लावून घेणार आहे. त्या अगोदर हॅपी बर्थडेचा टॅगसुद्धा लावायचा आहे आणि त्यानंतर हा बटरफ्लायसुद्धा आपण लावून घेऊयात. त्यानंतर कलरफुल बनवण्यासाठी इथे मी नावसुद्धा वेगवेगळ्या कलरमध्ये तयार करून घेतले. ए बी सी डीचा मोल्ड आहे, तिथे फॉन्डंट घालून हे नाव तयार करून घेतले आणि त्यानंतर हे स्टारवाले शुगर बॉल लावून घेतलेत आणि आपला cake कलरफुल अगदी सुंदर दिसतोय, तुम्ही पाहू शकता. आणि दुसरा cake आहे तो chocolate ट्रफल cake आहे. त्यासाठी इथे मी chocolate चा स्पॉन्ज बनवून घेतला आहे दोनशे ग्राम प्रीमिक्स वापरून आणि त्यानंतर थोडा थंड करून घेतलेला आहे. आयसिंग करायला घेतले, थोडंसं शुगर सिरप लावायचं आहे नेहमीप्रमाणेच. त्यानंतर वरती आपल्याला डार्क कंपाऊंड chocolate आणि अमूल फ्रेश क्रीम ही मेल्ट करून घेतलेली आहे आणि त्याने पूर्ण आयसिंग करून घ्यायची. इथे क्रीम वापरलेली नाही आपण, chocolate ट्रफल केकला हे chocolate च वापरतात. आणि त्यानंतर दुसरी आणि तिसरीसुद्धा लेअर अशाच पद्धतीने आयसिंग करून घ्यायची आणि पूर्ण cake आपला chocolate ने कव्हर झाल्यानंतर आपल्याला थोडंसं डेकोरेशन करायचं आहे. त्या अगोदर इथे मी chocolate परत एकदा मेल्ट केलेला आहे आणि त्यानंतर शेवटची ही लेअर दिलेली आहे chocolate ची. आणि त्यानंतर आपल्याला साईडनं मी हे चोको चिप्स घरीच तयार केलेले आहेत आणि ते लावून घ्यायचे. खूप छान दिसतो हा cake पूर्ण तयार झाल्यानंतर.
कस्टमरने फोटो पाठवला असल्यामुळे जास्त काही विचार करायची गरज लागली नाही, पटकन डिझाईन बनवली. आता वरच्या बाजूला आपल्याला डेकोरेशन करून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी chocolate मोल्डचा वापर करून एक दोन chocolate तयार करून घेतलेत आणि हे chocolate रोल्स अशा पद्धतीने ठेवून ते chocolate लावून दिलेत. तो खूप छान दिसतोय cake. आणि त्यानंतर हॅपी बर्थडेचा टॅग लावला आहे आणि आपला cake रेडी झाला आहे. आजचे दोन्हीही cake तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले असतील तर एकदा लाईक करा, शेअर करा आणि अजूनही या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.